भारताच्या प्रथम महिला राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील यांच्या शहाऐंशीव्या वाढदिवसानिमित्त विद्याभारती महाविद्यालयामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरामध्ये राष्ट्रीय सेवा योजना एन सी सी व वाणिज्य विभागाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंह यांनी केले. या कार्यक्रमामध्ये प्रतिभाताई पाटील यांच्या जीवनातील पन्नास वर्षाच्या राजकीय सामाजिक कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रक्तदान करून ही चळवळ यशस्वी करावी असे आवाहन माजी गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंह यांनी केले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये प्रतिभाताई पाटील यांचे नातू युवराज सिंह विजयसिंह शेखावत यांनी प्रथम रक्तदान करून शिबिराची सुरुवात केली. या कार्यक्रमाला माजी आमदार तथा विद्याभारती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब शेखावत, सचिव डॉक्टर अशोक चव्हाण, उपाध्यक्ष बी ए शेखावत, प्राचार्य डॉक्टर प्रज्ञा एनकर, प्राध्यापक पी आर राजपूत, प्राचार्य डॉक्टर के के टापर, प्राचार्य जी बी तंवर, नगरसेवक बबलू शेखावत आदी उपस्थित होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.